नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपले टोमॅटोचे रोपं असतील, मिरचीचे रोपं असतील, तर हे रोपं आपण मातीमध्ये लावल्यानंतर म्हणजेच प्लॉटमध्ये लावल्यानंतर आपण किती दिवसानंतर रोपांसाठी ड्रिंचिंग केली पाहिजे, ती कोणती केली पाहिजे, म्हणजे फर्स्ट ड्रिंचिंग आपण कोणती केली पाहिजे, तर हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल की आपण यासाठी कोणते औषधं हे वापरलेले आहे, त्याचबरोबर कोणतं बुरशीनाशक हे वापरलेलं आहे. तर आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल. आणि त्यासोबत जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, आपला हा जो प्लॉट आहे तर ह्या प्लॉटची लागवड करून सध्या तीन दिवस झालेले आहेत. तर ह्या प्लॉटवर आपण सुरुवातीला मल्चिंग पेपर कशा पद्धतीने टाकलेला आहे, त्याचबरोबर किती मायक्रॉनचा पेपर आपण टोमॅटो या पिकासाठी वापरलेला आहे, तर ही सर्व सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओद्वारे सांगितलेली आहे. तर आपल्या Agro world या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ उपलब्ध आहे, नक्की जाऊन तुम्ही चेक करा. यापुढेही तुम्हाला फायदा होईल की आपण कोणत्या पिकांसाठी योग्य मल्चिंग पेपर हे निवडलं पाहिजे. त्याचबरोबर सध्या हे जे तुम्ही रोपं बघत आहे टोमॅटोचे, तर सध्या मार्च महिना चालू आहे. तर मार्चमध्ये आपण सध्या या ठिकाणी सिजंटा कंपनीची जी साहो बत्तीस एक्कावन्न ही व्हरायटी आहे, तर या व्हरायटीची लागवड आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये केलेली आहे. तर आपण जेव्हा मिरची, टोमॅटो या रोपांची जेव्हा लागवड करतो तर पहिली आळवणी म्हणजेच पहिली ड्रिंचिंग ही आपण तिसऱ्या दिवशी केली पाहिजे. तर या ठिकाणी आपण टोमॅटो पिकासाठी पहिली ड्रिंचिंग कोणती केली पाहिजे, त्याचे आपल्याला फायदे काय आहेत आपल्या पिकांसाठी, तर हे सर्व सविस्तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही ही टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे व्हिडिओज म्हणजेच मी यापुढे तुम्हाला प्रत्येक स्टेजनुसार आपण काय फवारलं पाहिजे, कोणते खतं टाकले पाहिजे, तर हे सर्व सविस्तर शेड्यूल तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या, नक्कीच तुम्हाला यातून फायदा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ड्रिंचिंगसाठी आपल्याला यामध्ये ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे व बाविस्टीन हे जे बुरशीनाशक आहे तर हेही यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर ह्युमिक ॲसिडमुळे काय होतं की पांढऱ्या मुळ्यांची वाढ ही जास्त प्रमाणात वाढली जाते व त्यासोबत पांढऱ्या मुळ्यांची वाढ जास्त प्रमाणात झाली की झाडांची शाकीय वाढ ही चांगल्या प्रकारे होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्युमिकमुळे झाडांच्या मुळ्या ह्या ॲक्टिव्ह होतात. मुळ्या ॲक्टिव्ह झाल्या की जमिनीतील जे न्यूट्रिएंट आहे हे जास्त प्रमाणात अपटेक करतात आणि यामुळे झाडांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. तर यासाठी आपल्याला फर्स्ट ड्रिंचिंगमध्ये पहिल्या आळवणीमध्ये ह्युमिक देणं हे महत्त्वाचं आहे.
आणि त्यासोबत आपल्याला यामध्ये बुरशीनाशकचाही वापर करायचा आहे. तर बुरशीनाशकमुळे काय होतं, याचे फायदे काय होतात ड्रिंचिंगमध्ये, तर तेही आपण जाणून घेऊयात. तर बुरशीनाशकमुळे काय होतं की जमिनीतील जी बुरशी आहे तर त्या बुरशीचा अटॅक हा झाडांच्या मुळ्यांवर होऊन झाडांची मर होण्याची दाट शक्यता असते. तर हे टाळण्यासाठी आपल्याला बुरशीनाशकचा वापर करणं यामध्ये गरजेचं आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न म्हणजे की ह्युमिकचं व बुरशीनाशकचं एकरी प्रमाण किती घेतलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक एकरच्या प्लॉटसाठी ह्युमिक एक लिटर घ्यायचं आहे व बावीस टीन हे जे बुरशीनाशक आहे तर हे पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या औषधांचं योग्य प्रमाण घेऊन हे आपल्याला दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये म्हणजेच दोनशे लिटरची जी पाण्याची टाकी असते तर त्या टाकीमध्ये औषध व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर यामध्ये मिक्स केल्यानंतर औषध आपल्याला एक एकरच्या प्लॉटसाठी प्रत्येक झाडांच्या खोडामध्ये हे द्रावण योग्य पद्धतीने टाकायचं आहे. परंतु हे औषध झाडांना सोडण्याआधी किंवा ओतण्याआधी काय करायचं आहे की जमिनीत ओलावा हा पुरेसा पाहिजे तरच हे ड्रिंचिंग करायचं आहे. कारण काय होतं की जमिनीमध्ये जर ओलावा नसेल तर हे जे ड्रिंचिंग केलेलं आपलं द्रावण आहे तर हे व्यवस्थित सर्व मुळ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि झाडं जळण्याची दाट शक्यता असते. तर हे टाळण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आधी प्लॉट पूर्ण भिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच ड्रिंचिंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो आपण ही पहिली ड्रिंचिंग केली पाहिजे, याचा नक्कीच आपल्याला पुढे जाऊन फायदा होणार आहे. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे आपण जी दुसरी ड्रिंचिंग करणार आहे, दुसरी आळवणी जी आपल्या टोमॅटो पिकासाठी देणार आहे तर ती आपण जैविक स्लरीची देणार आहे, म्हणजेच जीवामृतची देणार आहे. तर ते जीवामृत आपण कशा पद्धतीने तयार केलं पाहिजे हाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. याचे आपल्याला फायदे काय होतात आपल्या पिकांसाठी हेही तुम्हाला सविस्तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे की आपण पहिल्या ड्रिंचिंगमध्ये म्हणजेच पहिल्या आळवणीमध्ये आपण स्लरीचा का वापर केला नाही, तर स्लरी न वापरण्याचं कारण असं की ह्युमिकमुळे काय होतं की झाडांच्या पांढऱ्यामुळे ह्या जास्त प्रमाणात वाढल्या जातात, त्या न्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी रेडी होतात. तर यासाठी आपण जे स्लरीमध्ये जे जीवाणू असतात, बॅक्टेरिया असतात, तर हे झाडांची वाढ डेव्हलपमेंट होण्यासाठी अतिशय फायद्याच्या असतात. जर मुळ्यांची जर चांगली डेव्हलपमेंट झाली तरच ते न्यूट्रिएंट अपटेक करू शकतात. तर यासाठी आपण सुरुवातीचं ड्रिंचिंग हे ह्युमिकचं केलं आहे, कारण आपल्या पांढऱ्यामुळे ह्या जास्त प्रमाणात वाढल्या पाहिजे. आणि यानंतर आपण स्लरीची ड्रिंचिंग ही सेकंड करणार आहोत. तर आपण स्लरी कशा पद्धतीने बनवतो ड्रिंचिंगसाठी, तर आपला हाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ वेळेत बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण फर्स्ट ड्रिंचिंग ही कशा पद्धतीने केलेली आहे, म्हणजेच आपण यासाठी कोणते औषधं वापरलेले आहे, तर हे सर्व सविस्तर तुम्हाला समजलंच असेल. तर यानंतरचा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणजे सेकंड ड्रिंचिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील कोणत्याही पिकांबद्दल तर तेही तुम्ही मला विचारू शकता, नक्कीच यावरती मी तुम्हाला योग्य माहिती देईल.